तर अशाच प्रकारे आम्ही आज कांदे कापत. आम्हाला शौक नाही एवढा व्हिडिओ काढायचा तर, पण आमच्या मम्मीला लय आहे बघा. मला काढावं लागतं. अ तसं नाही, त्याच्यामधलं काढा. हो काही एक एक आम्हाला आणून दिले. इथं आम्ही त्रास कसं तर करायला आणि हे एक एक आणून दिले आम्हाला. माझं कुठे घेऊया? माझं वेडा तुला. मम्मी. माझा घेऊया. आता ताईकडे थोडं द्यावं लागतं. अरे दादा, ताई इकडे या कापाला. मम्मी बघ इथं हुडकाली. हो हो, त्या कुत्र्याने नेलं तिकडे. बस ए बस. कुत्रा विळा नेला माझा आणि मी इकडे हुडकत बसली हो. बघा कसले मोठे मोठे कांदे आहेत. ताई इकडे ये, मी आणायला कापाला.
Thank you, thank you. Good day, good good day, good good day. Thank you. माझं कुत्तं, माझं कुत्तं, माय माझं कुत्तं. Good day, good day, good. आज कांदा काढायला आहे आणि ही कुत्र माझ्याकडे येले आणि गुड्डे गुड्डे म्हणते मला सारखं. आणि हो का मी हो का असं करून असं करून इथून असं करून कांदे कापते हो. आणि कुत्र माझ्याच मागे लागलेलं आहे. तर अशाच प्रकारे आम्ही आज कांदे कापत. मम्मी आली बघा मारायला त्याला. मला खवळाली म्हणून मी त्याला सांगते, ओ मावशी दादा खवळाले मला, जाऊ की तिकडे. बघा आता कसं खवळ, हो का हो का हो का हो का चावली बघा त्याला. समजदार आहे कुत्री बी. शूट कोण करायला सांग का? ओ कांदे धरा, लवकर घ्या. बघा माल टाकायचं दुसरा आणतो. आम्हाला शौक नाही एवढा व्हिडिओ काढायचा तर, पण आमच्या मम्मीला लय आहे बघ.
ती वेगळी कर करा. कांदे लई एक नंबर आले बघ.
कांदे लय एक नंबर खायला. कांदे चितळ चितळ करून टाकी. काय खालचे कांदा उपसो.
मला मोठी मोठी.